तुम्हाला मांजर आणि उंदराची गोष्ट आवडेल का ऐकायला? तर काय होतं माहिती आहे का, मांजर म्हणजे कॅट आणि उंदीर म्हणजे माऊस, हे दोघंजणं फ्रेंड्स होते. रोज खेळायचे एकत्र आणि फिरायला पण जायचे. तर एकदा काय होतं ना, ते दोघं मस्ती करत होते, पकडापकडी, आणि ते माऊसचे जे टेल असते का, शेपूट, ते कॅटच्या पायाखाली येते, फीट्सखाली, आणि माऊस रनिंग करायला जातो, धावायला, त्याच्यामुळे ती शेपूट त्याचं तुटतं. मग तो म्हणतो की मांजराला, मांजर म्हणजे कॅट बरं का, तर तो माऊस काय म्हणतो मांजराला, मांजरी मांजरी माझी शेपूट मला परत दे ग. तर कॅट काय विचार करते, मांजर, आपण ना ह्या उंदराची थोडीशी मजा करूया, मस्ती करूया हिच्यासोबत. आणि ती म्हणते नाही देणार. तर मग माऊस पुन्हा विचारतो उंदीर की मांजरी मांजरी दे ना ग, असं काय करतेस? तर मग मांजर काय म्हणते माहिती आहे का त्या उंदराला, मी तुला तुझं शेपूट देईन बरं का, पण मला ना थोडंसं दूध हवंय, मी मला भूक लागले, I am hungry. Mouse म्हणतो आता कॅटला दूध कुठून आणायचं, कोण देईल बरं दूध? तो विचार करायला लागतो. तुम्हाला काय वाटतं सांगा बरं मला, दूध कोण देतं? येस, करेक्ट, काऊ दूध देते, गाय. आणि मग काय होतं माहिती आहे का, उंदीर जातो गाईकडे, काऊकडे, आणि तो गाईला म्हणतो, गाई गाई दूध दे ग. तर गाय म्हणते, तुला रे कशाला हवंय दूध? मग तो सांगतो की मांजराला मी ते दूध नेऊन देईन आणि माझं शेपूट जे तुटलेलं आहे ते मी तिच्याकडून रिटर्न घेईन आणि मग मी माझ्या घरी जाईन. तर गाय बोलते, ओके देईन मी तुला दूध, पण त्यासाठी आधी मला तू गवत आणून दे. गवत म्हणजे काय? ग्रास. आता उंदीर विचार करायला लागतो की आपल्याला ग्रास कुठून मिळेल, कोण देईल बरं? आणि मग त्याला आठवलं आणि तो जातो शेतकऱ्याकडे. शेतकरी म्हणजे फार्मर. आणि मग तो शेतकऱ्याकडे गेल्यावरती काय बोलतो माहिती आहे का, शेतकरी दादा शेतकरी दादा मला थोडंसं गवत द्या ना. तर शेतकरी दादाला गंमत वाटली आणि त्यांनी काय विचारलं त्याला, तुला रे कशाला हवंय गवत? तर माऊस सांगतो शेतकरी दादाला की गवत नेऊन मी गाईला देईन, गाईकडून दूध घेईन, दूध नेऊन मांजराला देईन आणि मांजराकडून शेपूट घेईन आणि मग मी माझ्या घरी जाईन.
शेतकरी बोलतो, ओके देतो मी तुला गवत,
पण तू काय कर माहिती आहे का, मला खूप भूक लागले, तू माझ्यासाठी आधी भाकरी आणून दे.
आता पुन्हा माऊस विचारात पडला, कुठून बरं आणून द्यायची भाकरी? मग तो असाच वॉक करत करत गेला तर एका पोर्चमध्ये घरासमोर अंगणामध्ये छोटू बसलेला आणि तो भाकरी खात होता. आणि मग माऊस तिथे गेला आणि त्याला बोलला, छोटू छोटू मला भाकरी दे रे. छोटू म्हणतो, तुला रे कशाला हवी भाकरी? तो सांगतो त्याला, भाकरी घेऊन शेतकऱ्याला देईन, शेतकऱ्याकडून गवत घेईन, गवत घेऊन गाईला देईन, गाईकडून दूध घेईन, दूध घेऊन मांजराला देईन आणि मग मी माझं शेपूट घेईन आणि घरी जाईन. छोटूला मज्जा वाटली. तो बोलला, बर देतो मी तुला भाकरी. आणि तो थोडीशी भाकरी त्या उंदराला देतो. मग उंदीर ती भाकरी घेऊन कोणाला देतो सांगा बरं? Yes, you are correct. भाकरी देऊन तो घेऊन जातो आणि शेतकऱ्याला देतो. मग शेतकऱ्याकडून तो गवत घेतो आणि गवत कुणाला देतो सांगा बरं? Yes, you are right. गवत घेऊन तो गाईला देतो. गाईकडून काय घेतो मग तो? ये, गाईकडून दूध घेतो आणि दूध घेऊन तो मांजराला देतो आणि मांजराकडून त्याची शेपूट घेतो. शेपूट म्हणजे काय? टेल. आणि मग तो शेपूट घेऊन घरी जायला निघाला. पण त्याला इतका आनंद झालेला ना, मग तो गाणं बोलत गेला. कसं गाणं बोलला माहिती आहे का तुम्हाला? सांगू मी? ओके, सांगते. छोटू कडून भाकरी घेतली डिंग डिंग डिंग, भाकरी घेऊन शेतकऱ्याला दिली डिंग डिंग डिंग, शेतकऱ्याकडून गवत घेतलं डिंग डिंग डिंग, गवत घेऊन गाईला दिलं डिंग डिंग डिंग, गाईकडून दूध घेतलं डिंग डिंग डिंग, दूध नेऊन मांजराला दिलं डिंग डिंग डिंग, मांजराकडून शेपटी घेतली डिंग डिंग डिंग, डिंग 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 डिंग.